विधानसभेचं हिवाळी अधिवेशन संपलं आहे. या अधिवेशनात विविध विषयांवर चर्चा झाली. दरम्यान अधिवेशन संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली. सरकारनं केलेल्या कामांची आणि निर्णयांची माहिती देताना एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर टीका केली. तर अधिवेशनाच्या सहा दिवसात भरगच्च काम केल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाचा लेखाजोखा सादर केला.
त्यावेळी पहिलं अधिवेशन हे छोटं अधिवेशन असतं, कारण ते केवळ पुरवणी मागण्यांपुरतं अधिवेशन असतं, इतर फारसं कुठलं कामकाज त्या अधिवेशनामध्ये होत नाही. तथापि या सहा दिवसामध्ये भरगच्च अशा प्रकारचं कामकाज या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने केलेलं आहे आणि विशेषतः सतरा विधेयकं मंजूर करण्याचं काम आणि चर्चेसहित, म्हणजे गोंधळात नाही तर चर्चा करून सतरा विधेयकं मंजूर करण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि एक विधेयक maharashtra विशेष जनसुरक्षा विधेयक हे संयुक्त चिकित्सा समितीकडे आपण पाठवलं आहे. आपल्याला कल्पना आहे की जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयाच्या मागण्या या आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत. साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाकरता सात हजार चारशे नव्वद कोटी रुपये, कृषी विभागाकरता दोन हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, उद्योग ऊर्जा कामगार आणि खनिकर्म विभागाकरता चार हजार एकशे बारा कोटी रुपये असे ठळक आपण निधी दिलाय. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना त्याच्याकरता तीन हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याकरता एक हजार चारशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे, ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल आहे, त्याच्यावर आमचा फोकस आहे आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, उद्योग असेल, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील, असा चौफेर विकास आम्ही कशा प्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलंय. हे सगळं होत असताना या काळामध्ये आपण ए डी बी सोबत देखील एक करार केला आणि एशियन डेव्हलपमेंट बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक या दोघांनी मिळून आपल्याला nagpur मेट्रो करता जवळपास तीन हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपयाचं कर्ज दिलं आहे. आता nagpur मेट्रो टप्पा दोन याला गती या माध्यमातून मिळणार आहे.
महायुतीचं सरकार कंटिन्यू झाले आहे, टीम तीच आहे, मॅच नवीन आहे ना.
मॅच नाही.
आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून कामकाज सुरू झालं आहे महायुती सरकारचं. अशी महत्त्वाची विधेयकं देखील मंजूर झालेली आहे. लाडकी बहीण योजना आणि इतर योजना ज्या आहेत, आम्ही ज्या घोषणा केल्यात, ज्याची अंमलबजावणी सुरू झाल्या, त्या सर्व योजना जशा आहेत तशा सुरू राहतील. आणि आमचं सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणारं आहे. आणि मागच्या महायुती सरकारचा जो वेग होता, जी गती होती, त्याला आणखी गती देणार. आम्ही काम केलं, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारे निर्णय आम्ही घेतले. आम्ही टीम म्हणून तिघांनी काम केलं आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही म्हणायचो, सर्वसामान्यांचं सरकार, ते खऱ्या अर्थाने काय असतं हे गेल्या अडीच वर्षात आम्ही दाखवून दिलं. आणि त्यामुळेच लोकांनी आरोपाला, शिव्याशाप देणाऱ्यांना घरी बसवलं आणि आम्हाला लँडस्लाईड विक्टरी दिली, मॅन्डेट दिलं. आणि म्हणून आमची आता जबाबदारी आणखी वाढलेली आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करणार.